दक्षिण सोलापूर तालुक्यातील शंकरनगर येथे महाराष्ट्र राज्याची लालपरी म्हणून ओळख असलेल्या एसटी महामंडळाच्या बसचा निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सदर बस चालक वसंत ठाकरे हे कुसूरकडून सोलापूरकडे निघाले होते. नुकताच शंकरनगर तांडा येथे झालेल्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे हा अपघात सकाळी 11:30च्या सुमारास झाला असून अपघातात एसटी महामंडळाच्या महिला वाहक सुवर्णा ढाले यांच्या समवेत काही प्रवाशांना किरकोळ जखम झाल्याचे प्राथमिक माहिती समोर आली आहे. परंतु एसटी बसचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. सदर अपघाताच्या ठिकाणी सुदैवाने जीवितहानी झाली नाही. सदर अपघात हा निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे झाल्याची माहिती स्नेक तुफानी सर्पमित्र मधुकर राठोड यांनी दिली. शिवाय या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी प्रसारमाध्यमांशी त्यांनी बोलताना केली. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शंकरनगर तांड्याचे सरपंच सुभाष चव्हाण, पोलीस पाटील अशोक राठोड, स्नेक तुफानी तथा सर्पमित्र मधुकर राठोड, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रवी राठोड यांच्यासह शंकर तांडा येथील ग्रामस्थ मंडळींना अपघातात अडकलेल्या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. किरकोळ जखमी प्रवाशांना ग्रामस्थांच्या मदतीने उपचारासाठी पुढे पाठवण्यात आल्याची माहिती समोर येत आहे.
नगर ते विंचूर हे रस्ता बनत आहे, तर 2 महिने झाले ठेकेदारांनी इथं दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त खडी टाकलेला आहे आणि रस्ता पूर्णपणे फोडलेला आहे. पहिलाचा रस्ता चांगला होता, तरी ह्यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटीने असं केले का कशामुळे केलेत की त्याच्यामुळे आज तुम्ही पाहू शकता, ही एसटी बघा रोडच्या खाली उतरलेली आहे आणि एसटीमध्ये जवळपास 50 ते 60 प्रवासी होते. तर सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. ठेकेदारांनी जर वेळेवर जर हे काम जर केले नसेल रस्त्याचे, तर आज एवढी मोठी दुर्घटना घडली नसती. सुदैवाने याच्यामध्ये कुठलीच जीवितहानी झालेली नाही आहे. तर ठेकेदार काय या रस्त्याचं काम करतो का नाही? जर ठेकेदाराला फोन जर केलं तर आमचे गावचे प्रतिष्ठित लोक त्यांना फोन केल्यावर म्हणतो की तो आज करतो, उद्या करतो, उडवाउडवीचे उत्तरे देतो व कशा प्रकारे उद्धट बोलतो. तर हे आता मी यांना सांगणार आहे की त्याच्या विरोधामध्ये फिर्याद द्या म्हणून सांगणार आहे. नाहीतर आज कोणाचा तर एकट्याचा जीव गेला असता. आणि त्याच्यामध्ये आमचे शंकरनगरचे पोरं जवळच होते, सगळे तरुण पोरं, त्यांनी तात्काळ येऊन सगळ्यांना मदतीने त्यांच्या मदतीनं आतील प्रवाशांना सुखरूपरित्या बाहेर काढलेले आहेत. जर ठेकेदारांनी जर वेळेवर काम नाही केला आणि हा रस्ता जर लवकरात लवकर दुरुस्त नाही केला तर आम्ही त्याच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करणार आहोत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.